हाय, पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर मी इथं घेतलेलं आहे ॲलोवेरा. ॲलोवेराला आपण चांगलं असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावेळी त्यावरची धूळ वगैरे सगळी निघून जाते. आणि एका साईडला असं आपण ते काटेरी भाग काढून घेऊन असं चाकून याला चीर द्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहेत methi दाणे. तर हे हेअर ऑइल खूपच छान आहे आणि यामुळे आपले केस गळत नाहीत आणि केस काळेसुद्धा होतात आणि केस केसांची वाढसुद्धा खूप छान होते. तर या प्रकारे आपल्याला हे methi घालून घ्यायचे आहेत. तर बघा, हे ॲलोवेरामध्ये अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. ॲलोवेराला वेगवेगळ्या शहरांत वेगवेगळे नाव आहेत. तर बघा, अशा प्रकारे मेथीचे दाणे यामध्ये आपण बांधून घ्यायचं आहे. बघा, या प्रकारे असं बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. तर असं दोऱ्याच्या सहाय्याने आपण याला बांधून घेऊयात. तर बघा, मेथीचे दाणे दोन ते तीन दिवसामध्ये याला असे मोड येतात. तर बघा, या प्रकारे आपल्याला बांधून ठेवायचं आहे. म्हणजेच ॲलोवेरामध्ये जे जेल असतं त्याच्यामुळे हे त्याचं पाणी शोषण घेऊन हे जे methi दाणे आहेत त्याला मोड येतात आणि त्याचंच आपल्याला तेल बनवायचं आहे. या प्रकारे मी इथं दोन अशा ॲलोवेरा घेतलेले आहेत. तर बघा, त्यांना असं फुल आपण काढून घ्यायचं आहे, म्हणजेच आतपर्यंत मेथीदाणे चांगले असे जातील. तर बघा, या प्रकारे आपल्याला असे मेथीदाणे घालून घ्यायचे आहेत. तर बघा, असं आपण करून घेऊयात आणि दोन ते तीन दिवसासाठी यांना असंच ठेवूयात. तर बघा, दोन ते तीन दिवसांनी हे असे छान मोड आलेले आहेत. तर यांना आपण असं काढून घेऊयात. तर बघा, तुम्हाला दिसू शकेल की किती छान असे मोड आलेले आहेत. तर चला, याला आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये असे काढून घेऊयात. तर चमच्याच्या सहाय्याने तुम्ही हे methi दाणे आणि ॲलोवेरा दोन्हीसुद्धा यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघा, असं मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर मी इथं दोनशे ग्रॅम असं तेल घेतलेलं आहे. तुम्ही दोनशे किंवा अडीचशे ग्रॅम तेलाचा यूज करू शकता. तर चला, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं मी बारीक करून घेतलेलं आहे. तर बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं मी इथं मी घेतलेलं आहे लोखंडाची कढई. तर तुम्ही जेणेकरून लोखंडाचीच कढई घ्या, म्हणजे याचे सगळे जे जिन्नस आहेत त्यामध्ये चांगले उतरतील. तेल पहिल्यांदा खूप असं गरम करून घ्यायचं आहे, नंतर त्याला थोडं लो फ्लेममध्ये ठेवायचं आहे. इथं माझ्याकडे आहेत मोरावळे, तर तुम्ही एक किंवा दोन मोरावळे यामध्ये घालू शकता. मोरावळ्यांमुळे केस काळे होण्यास मदत होते. तर गॅसची फ्लेम बिलकुल लो आहे आणि आपण जे खिसून घेतलेले मोरावळे आहेत असं थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. जर तुम्ही एक वेळेस असं घातला तर तेल एकदम असं उडून बाहेर येईल, त्यामुळे बघा असं थोडं थोडं घालायचं आहे.
आणि मिक्सरमध्ये घातलेली जी पेस्ट आहे तीसुद्धा अशी थोडी थोडी घालून आपल्याला मिक्स करत जायचं आहे. म्हणजे तेल असं जास्त गरम होणार नाही आणि जास्त थंडही होणार नाही. असं हलवत हलवत मी इथं अशी पेस्ट घालून घेत आहे. तर बघा या प्रकारे हलवत तुम्हीही हे सगळी पेस्ट यामध्ये घालून घ्या. तर बघा तेल असं होता होता जेव्हा लाल किंवा तांबूस कलर होईल तोपर्यंत आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. तर बघा थोडं हे असं तांबूस कलरचं झालेलं आहे. तर उरलेली पेस्टसुद्धा आपण थोडी थोडी करून यामध्ये असंच घालत जायचं आहे. म्हणजे जे वरच्या साईडला असं फेस येतं ना ते असं एकदम जास्त येणार नाही आणि तेल उतूसुद्धा जाणार नाही. तर या ट्रिकमुळे तुम्ही एकदम कमी वेळेत आणि असं छान घरात हर्बल तेल बनवू शकता. तर मी इथं घातलेली आहे कढीपत्ता. शक्यतो तुम्ही इथे कढीपत्ता जी आहे ती फ्रेशच यूज करा, म्हणजे त्याचे जे सत्व आहे ते या तेलामध्ये खूप छान उतरतील. तर बघा लो फ्लेममध्येच आपल्याला हे तेल असं कडवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं असं कढीपत्ता मी घालून घेत आहे, म्हणजे जेणेकरून कढीपत्ता जे आहे ते असं उडणार नाही. तर बघा या प्रकारे असं हे तेल बनवून झालेलं आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि हा लोखंडाचा तवा आहे तो खूप वेळ असाच गरम राहतो, त्यामुळे तुम्हाला हे असंच यामध्येच ठेवायचं आहे आणि यामध्येच आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर त्याला साईडला करून थंड होऊन देऊयात. तर बघा एक ते दोन तासांनी हे असे छान थंड झालेलं आहे आणि हाताने मी एक कढीपत्तासुद्धा चांगला असा कुस्करून घेतलेला आहे. तर असं दुसरं एक भांडं घ्या आणि त्यामुळे त्यावर असं कॉटनचा कपडा किंवा मलमलचा कपडा तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये आपल्याला असं हे तेल ओतून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे एकदम असं छान तेल आपलं खालच्या साईडला गाळून निघतं. जर तुम्ही चाळणीने घातलं गाळलं तर याची जी बारीक पेस्ट आहे ती तेलामध्ये येऊ शकते, म्हणून तुम्ही शक्यतो कपड्यानेच गाळून घ्या. तर बघा उरलेलं असं आहे त्याला आपण असं गाठ मारून घेऊयात आणि हाताने असं दाबून याचं तेल असं चांगलं बघा या प्रकारे दाबून दाबून हे तेल असं काढून घ्यायचं आहे. तर बघा असं फुललं तेल आपण सगळं असं गाळून छानपैकी काढून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मी असं काढून घेतलेलं आहे. अजून तुम्ही पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर बघा हे जी पेस्ट उरलेली आहे जेव्हा तुम्ही डोक्यावरून पाणी घालून घ्यायचं असतं किंवा डोक केस वॉश करायचे असतील तेव्हा ही पेस्ट लावून तुम्ही वॉश करू शकता. तर बघा, तेल असं निघालेलं आहे. यामध्ये मी थोडं घालत आहे कॅस्टर ऑइल. हे तुम्ही पाहिजे तर घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. कॅस्टर ऑइलने केस खूप छान दाट आणि लांबसडक होतात. तर बघा, हे असं मिक्स केलेलं आहे आणि हे तेल असं आपण असं एका बाटलीमध्ये काढून घेऊयात. आणि हे तेल तुम्ही रोज वापरा, म्हणजे तुमचे केस खूप लांबसडक आणि काळेभोर होतील. तर प्लीज पल्लवी लाईफस्टाईल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching. Please subscribe.